नागरिकांच्या घरात गटारीचे पाणी, सार्वजनिक आरोग्य धोक्यात. कोट्यवधींच्या भुयारी गटारीचे कामही निकृष्ट. चाळीसगाव नपाची आनंदवाडीकडे अक्षम्य उपेक्षा. चाळीसगाव शहरातील आनंदवाडी परिसरात नागरिकांच्या घरात पावसाचे नव्हे तर गटारीचे दूषित पाणी शिरत असल्यामुळे येथील रहिवासी नरकयातना भोगत आहेत. या भागात गटारी तुंबल्याने अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले असून यामुळे साथीचे रोग आणि विषारी प्राण्यांचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. धक्कादायक बाब म्हणजे शहरात कोट्यवधी रुपयांचे भुयारी गटार योजना राबवूनही या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्यामुळे पाणी थेट नागरिकांच्या दारात आणि घरात घुसून सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. नपाची उपेक्षा. आनंदवाडीत माणसं राहत नाहीत. आनंदवाडी परिसरातील दयनीय स्थिती पाहता चाळीसगाव नगरपालिका प्रशासनाचा कदाचित असा समज झाला असावा की या भागात माणसं राहत नसावीत, कारण येथील नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे पालिका वारंवार डोळेझाक करत आहे. तुंबलेल्या गटारीतून येणारे दुर्गंधीयुक्त दूषित पाणी रस्त्यावर पसरून अनेकांच्या घरात शिरत आहे. या परिसराची उपेक्षा करताना पालिका प्रशासन केवळ श्रीमंत वस्तीतील समस्यांकडेच त्वरित लक्ष देते, तर गरीब वस्ती असलेल्या आनंदवाडीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते, असा थेट आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. निकृष्ट कामामुळे समस्या आणखी गंभीर. शहरात कोट्यवधी रुपये खर्च करून भुयारी गटार योजना राबवण्यात आली आहे, परंतु आनंदवाडीतील परिस्थितीवरून हे स्पष्ट होते की या योजनेतील काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. गटारांचे पाणी जमिनीत न मुरता किंवा पुढे न जाता थेट रस्त्यावर आणि नागरिकांच्या घरात घुसण्याचं हे प्रमुख कारण आहे. आरोग्याचा धोका. रस्त्यावर आलेल्या या दूषित पाण्यामुळे परिसरात साथीचे रोग वेगाने पसरत आहेत. नागरिक वारंवार आजारी पडत आहेत, ज्यामुळे त्यांच्या उपचारांवर मोठा आर्थिक भार पडत आहे. जीवित धोका. घाणीमुळे आणि गटारीच्या पाण्यामुळे परिसरात विषारी प्राण्यांचा साप, विंचू वावर वाढला आहे, ज्यामुळे नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांचा आक्रोश, प्रशासनाला अजगराची सुस्ती. या गंभीर समस्येबाबत परिसरातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र निकम आणि बबलू अहिरे यांनी अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या आणि पाठपुरावा केला आहे. नागरिकांनी रस्त्यावर उतरून आक्रोश व्यक्त केला, तरीही या प्रशासनावर त्याचा कोणताही परिणाम झालेला नाही. नागरिकांच्या समस्यांकडे कानांत बोळे घालून बसलेले चाळीसगाव नपाचे प्रशासन एका अजगरासारखे सुस्त पडलेले आहे, अशी संतप्त टीका नागरिक करत आहेत. तात्काळ या भागातील गटारींची योग्य पद्धतीने स्वच्छता करावी, निकृष्ट दर्जाच्या भुयारी गटार कामाची चौकशी करावी आणि पाण्याचा योग्य निचरा करून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवावे, अशी मागणी आनंदवाडीतील रहिवाशांनी तीव्रपणे केली आहे. अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून मोठे जनआंदोलन छेडतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
बाहेर येते, याच्यामुळे डास वाढतील, रोगराई वाढल. गरीब लोक आहेत या वस्तीत, कोणी श्रीमंत नाही आहे, बरोबर आहे का?
हो.
तुम्ही बोला आता काहीतरी.
खरी गोष्ट आहे ना, जर
आमच्या दारापर्यंत पाणी आहे सर.
लहान पोरं.
लहान लहान लेकरं
गोरगरिबाचा आरोग्य धोक्यात आहे. गोरगरिबाचे रोड तयार करत नसल्यामुळे अंडरग्राऊंड फेल झालेली आहे. हे सांड पाण्यामुळे रोगराईनं लोक, बरेचसे लोकांवर दुःख हे पसरू शकतं वातावरण.
लहान लहान पोरं आहेत.
पोरच खेळता, मेन तर पोरच खेळता, पोरच पडते.
बरं, येणार जाणार रोडला आहे ना ते रेल्वे मेन रोड आहे.
मेन रोड आहे ना याचा. याचा स्टेशनचा आणि गरीब झोपडपट्टी असल्यामुळे लोकांना एकदम त्रास झालेला आहे तो.
काय नाव एरियाचं?
हा? आनंदवाडी, आनंदवाडी.
हे बघा, तिथून बी पाणी निघायला सुरुवात होणार आहे आता तिथून.
हा.
दोन जण बोला, बोल.
बोला कोणी बा.
तूच बोल.
बोला मावशी.
हे पाणी निघताचं बोर्ड.
अंडरग्राऊंड ग्राउंड नालींचं पाणी आमच्या घरापर्यंत, दारापर्यंत येतं. आमच्याकडे लहान लहान बालकं आहे. आम्ही प्रशासनाला सगळे सांगून सुद्धा आम्हाला कुठलीही मदत झालेली नाही किंवा प्रशासन आमच्याकडे आलेलं नाही अजूनपर्यंत. आमच्या लहान लहान बालकांना जो त्रास होईल ते प्रशासन अधिकारी जबाबदार राहतील का? डेंगू, मलेरिया ही साथ तुम्ही तिकड नगरपालिका आमची हे प्रशासन मदत करते आणि प्रशासन आम्हाला काही मदत करू शकत नाही. घरात पाणी जाते. लहान लहान आमच्याकडे मुलं बाळ आहे. लहान आमच्या घरांमध्ये शेपटी किडे सुद्धा चालताय.
नाही, ते बारीक किडे.
त्याला काय करायचं?